हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वागत करते माझ्या House wife creation या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत कांद्याची पात किंवा कांद्याची भाजी आहे तर ती कशा पद्धतीने करायची. तर इथं मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे खूप सारी आणि चाळणीमध्ये निवडून चिरून वगैरे घेतलेली आहे. तर आता ती स्वच्छ अशी धुवून घेणार आहे आणि धुवून घेतल्यानंतर निथळण्यासाठी पण ठेवणार आहे, जेणेकरून थोडीशी माती वगैरे होती त्याला साफ करताना तर बऱ्यापैकी स्वच्छ अशी केलेली आहे, पण मातीचे जे कण असतात ते धुतल्यावर ते विरघळून जातात आणि चाळणीतून पाणी देखील निथळून जातं. त्याचबरोबर पाण्याबरोबर ते मातीचे जे कण आहेत तर ते पण जातात. तर त्यासाठी मी इथं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर निथळण्यासाठी ठेवली तर जास्त असं पाणी त्यात राहत नाही. चाळणीतून जे आहे तर ते पाणी बाहेर पूर्णपणे निघून जातं आणि जेव्हा बऱ्यापैकी सुकते भाजी तर त्यानंतरच करायला घेतलेली होती. इथं कढई मी तापण्यासाठी ठेवलेली होती, तर त्यात मी तेल घालून घेतलं आणि ही भाजी आपण काळ्या तिखटाची सुद्धा करू शकतो आणि हिरवी मिरची आहे तर त्याची पण करू शकतो. तर मी दोन्ही पण पद्धतीची करते. तर मी आज बनवणार होते इथं काळ्या तिखटातील भाजी. तर मी इथं तेल टाकून घेतलं आणि तेल टाकलं जेव्हा तापलेलं होतं त्याच्यानंतर मी जिरी थोडीशी घातली, जेणेकरून जिरीचा एक फ्लेवर छान येतो. आणि जिरे टाकल्यानंतर थोडंसं लसूण टाकला जो की बारीक टेचलेला होता आणि जे काळं तिखट आहे तर ते देखील टाकून घेतलं आणि नंतर थोडीशी हळद आणि हळद टाकल्यानंतर लगेचच आहे तर ती भाजी निथळलेली होती तर ती टाकून घेतली. दिसताना खूप दिसत होती पण शिजल्यानंतर खूप कमी अशी होती ती भाजी, कारण जेव्हा आपण धुतो तेव्हा अजून जास्त फुलती ती, त्यामुळे ती जास्त होती. आणि इथं मी थोडी थोडी घेऊन परतत आहे. जेव्हा वाफ लागते भाजीला कोणत्याही तर ती तेव्हा भाजी कमी होते. तर मी तशाच क्वांटिटीत आहे तर ती परतवून घेत होते, जेणेकरून थोडी थोडी जेव्हा वाफेने कमी होईल त्याच्यानंतर टाकत होते, कारण जास्त पण टाकल्यानंतर परतताना थोडासा प्रॉब्लेम होतो. तरी कढई मोठी घेतलेली होती आणि पालेभाज्यांचं हे असंच असतं, दिसताना खूप दिसतात पण शिजवल्यानंतर त्या कमी क्वांटिटीत होतात. तर इथं मी हळूहळू करून तशी सगळी पूर्ण भाजी टाकलेली आहे आणि खूप छान अशी लागती भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि मी इथं परत सगळी भाजी जेव्हा टाकून घेतली त्याच्यानंतर मी वाफ जे आहे तर ते त्या जेव्हा जेव्हा बसेल तेव्हा जशी जशी वाफ बसेल तशी तशी ती भाजी खाली जात होती किंवा बऱ्यापैकी त्याला जेव्हा वाफ बसेल तेव्हा ते पाण्याचं बाष्पीभवन होऊन ती कमी कमी होते. आणि त्याच्यानंतर मी इथं मीठ पण टाकून घेतलेलं होतं. मीठ अंदाजाने टाकलं तरी चालेल किंवा अगोदर टाका, अंदाज येत नसेल तर नंतर टाकलं तरीही चालेल. आणि इथं 2 ते 3 चमचे मी मुगाची डाळ घातलेली आहे. याला चण्याची डाळसुद्धा वापरतात, पण मी चण्याची डाळ जी आहे तर ती भिजत घातलेली नव्हती, म्हणून इथं मी मुगाचीच डाळ वापरलेली आहे. आणि मुगाच्या डाळीनं किंवा चण्याची कोणत्याही डाळीनं खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर ही परत एकत्र जी आहे तर ती डाळ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतली आणि 10 ते 15 मिनटं अशीच भाजी वाफ न काढता ठेवली. गॅस चालूच होता पण ताट वगैरे जे आहेत झाकण ठेवलेलं नव्हतं. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी मग ही भाजी अशी झालेली होती आणि पाणी सुटलेलं होतं त्याला. तर मग परत एक 10 मिनिटांनी जी आहे तर ती भाजी तयार झालेली होती. बघू शकता अशा पद्धतीने भाजी तयार झालेली होती आणि खूप छान अशी लागते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.